आपण ह्या ठिकाणी S M S company Waluj M I D सीमध्ये वाळूज एम I D सीमध्ये एस एम एस कंपनी ह्या ठिकाणी अ, दूषित पाणी फिल्टर करून अ, अ, वे- अ, खाम नदीला सोडण्यासाठी प्रक्रिया करते. त्या प्रक्रियेसाठी अ, किमान अ, सध्या तर अ, एक हजार लिटरसाठी अठ्ठावीस रुपये छप्पन पैसे खर्च केला जातो. दिव दिवसभरातून पन्नास लक्ष लिटर पाणी अ, ह्या ठिकाणी अ, दूषित पाणी अ, जवळपास अ, बऱ्यापैकी त्या ठिकाणी दूषितपणा काढून तो खाम नदीला सोडला जातो. परंतु ह्या ठिकाणी प्रश्न असा आहे की ह्या ठिकाणी जे पाणी आहे हे फिल्टर प्रक्रिया आहे, सर्व ठीक आहे, परंतु ह्या ठिकाणी या अ, कंपनीच्या बाजूला एस एम एस कंपनीच्या फिल्टरच्या बाजूला एक नदी प्रमाणात एक ह्या ठिकाणी एक डोह तोंबलेला आहे, एक नदी आहे. हे फिल्टर पाणी नेमकं हे दूषित पाणी हे नेमकं फिल्टर कधी करणार, कोणाचं आहे, हे जमिनीमध्ये पर्क्युलेशन कशासाठी अ, कसं होतं? आणि दुसरी गोष्ट, हे किमान अ, एक अ, तलावाप्रमाणे हे साठलेलं पाणी या परिसरात दूषित अ, वातावरण का जवळच असलेल्या कंपन्या राहणारे लोक या ठिकाणी असलेले अ, जे अ, काही प्राणी हे दु पूर्णपणे दूषित अ, वातावरण झालेलं आहे. याचा जबाबदार नेमकं आहे कोण? ह्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ह्या ठिकाणी हा अ, करोडो करोडो लिटर पाणी या ठिकाणी साठलेलं आहे, गंध्यान आल्याप्रमाणे अवस्था झालेली आहे. तरी ह्याकडे या प्रशासनाला या या पाण्याची जाग येत कशी नाही असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. मी अ, प्रकाश सातपुते, suryavarta news, Chhatrapati Sambhajinagar.